उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील मध्यवर्ती आणि प्रमुख बाजारपेठ असलेला पाचकंदील परिसरातील अतिक्रमणावर अखेर धुळे महानगरपालिकेने कारवाईचा बडगा उगारला आहे. आज सकाळपासूनच मनपातर्फे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असताना अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झाली. पाचकंदील परिसरात अनेक दुकानदारांनी अनधिकृतपणे मोठमोठे शेड उभारले होते. तसेच रस्त्यावर जागेवर ओटे व अनधिकृत बांधकामे करण्यात आली होती. यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत होती. अडथळा व पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. ही बाब लक्षात घेऊन मनपाने कारवाईचे नियोजन केले. आज सकाळीच जेसीबीच्या साहाय्याने हे अतिक्रमण हटविण्याची मोहीम सुरू करण्यात आली. अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिकेचे अतिक्रमण विभाग, इतर कर्मचारी तसेच मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. परिसरातील दुकानदार व नागरिकांनी कारवाईकडे पाहिले. काही ठिकाणी दुकानदारांनी विरोध दर्शवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या उपस्थितीत कारवाई सुरळीत पार पडली. येत्या काळात शहरातील इतर प्रमुख भागातील अतिक्रमणावरही अशीच कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत मनपातर्फे देण्यात आले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.